badlapur लैंगिक अत्याचार प्रकरणातील आरोपी akshay shinde याच्या एन्काउंटरनंतर या एन्काउंटरभोवती अनेक प्रश्नचिन्ह जे आहे ते उपस्थित झालेले आहे. या संदर्भात हायकोर्टात वारंवार सुनावणी होऊन सुद्धा राज्य सरकारनं हायकोर्टाच्या आदेशाचं कोणतंही पालन केलं नाही. शुक्रवारी पुन्हा या संदर्भात सुनावणी झाली आणि यावेळेला हायकोर्टानं प्रचंड संताप जो आहे तो पोलिसांवर व्यक्त केला. हायकोर्टाच्या संतापानंतर अखेर पोलीस ताळ्यावर आले. अठरा दिवस उलटून सुद्धा संबंधित पोलीस कर्मचाऱ्यांवर एफ आय आर दाखल झाली नाही. त्याचप्रमाणे सी आय डीनं एस आय टीकडे संबंधित प्रकरणाचे कागदपत्र सुपूर्त का केले नाही असा खडा सवाल जो आहे तो हायकोर्टाकडून राज्य सरकारला विचारण्यात आला. जाणून बुजून राज्य सरकारकडून हायकोर्टाच्या जे आदेशाचं जे पालन आहे ते जाणून बुजून करण्यात येत नाहीये असं सुद्धा हायकोर्टानं म्हटलं आहे. अखेर हायकोर्टाने प्रचंड ताशेरे ओढल्यानंतर पोलीस ताळ्यावर आले आणि त्यानंतर सी आय डीचे प्रमुख तथा अप्पर पोलीस महासंचालकांनी व्ही सीद्वारे हायकोर्टाकडे जी आहे ती दिलगिरी व्यक्त केलेली आहे. त्याचप्रमाणे सर्वोच्च न्यायालयात जोपर्यंत या अपिलावर सुनावणी होत नाही तोपर्यंत कागदपत्र सुपूर्त करू नये असा वरिष्ठांचा आदेश होता असं या सी आय डी प्रमुखांनी यावेळेला व्ही सीद्वारे हायकोर्टाकडे सांगितलेलं आहे. यावर हायकोर्टानं तुम्ही हतबल आहात मात्र आम्ही हतबल नाही आहोत अशा शब्दात खडे बोल पोलिसांना सुनावलेले आहे. जाणून घेऊयात नेमकं कोर्टामध्ये काय घडलं. बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणातील आरोपी akshay shinde याचं तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी मुंब्रा बायपास येथील रस्त्यावर जे आहे ते एन्काउंटर करण्यात आलं होतं आणि त्यानंतर त्याच्या पालकांनी हायकोर्टामध्ये याचिका दाखल केली होती. तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी मुंब्रा बायपास हायवेवर बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणातील आरोपी akshay shinde याचं एन्काउंटर करण्यात आलं होतं आणि त्यानंतर न्यायदंडाधिकाऱ्यांच्या चौकशी अहवालामध्ये हे एन्काउंटर बनावट असल्याचं समोर आलं. त्याचप्रमाणे या एन्काउंटरमध्ये समावेश अस-, समाविष्ट असलेले पाच पोलीस कर्मचारी यांच्यावर सुद्धा जो आहे तो ठपका ठेवण्यात आला होता. अक्षयच्या वडिलांनी हायकोर्टामध्ये धाव घेतली होती आणि या संदर्भात याचिका दाखल केली होती. मात्र काही दिवसानंतर अक्षयच्या आई-वडिलांनी माघार घेतली. असं असलं तरी हायकोर्टाकडून मात्र या संदर्भातली सुनावणी जी आहे ती सुरू आहे. यापूर्वी जेवढ्या, अ, सुनावणी झाल्या त्या सुनावणीमध्ये प्रत्येक वेळेला राज्य सरकारनं पोलिसांना कुठेतरी सॉफ्ट कॉर्नर देण्याचा प्रयत्न केला की काय असा प्रश्न जो आहे तो हायकोर्टाकडून उपस्थित करण्यात आला होता. अखेर शुक्रवारी हायकोर्टानं कडक शब्दात आणि तीव्र अशी नाराजी व्यक्त केली. प्रचंड संताप जो आहे तो हायकोर्टाने यावेळेला व्यक्त केला. अठरा दिवस उलटून सुद्धा या संदर्भातील जे कागदपत्र आहेत ते सी आय डीनं नवीन एस आय टीकडे का सुपूर्त केले नाही असा प्रश्न यावेळेला जो आहे तो उपस्थित करण्यात आला. त्यानंतर सी आय डीचे जे प्रमुख असतील आणि अप्पर पोलीस महासंचालक असतील प्रशांत बुर्गे हे संध्याकाळी चार वाजता व्ही सीद्वारे हायकोर्टाला जॉईन झाले आणि त्यांनी यावेळेला हे कागदपत्र लवकरात लवकर सुपूर्द करण्यात येतील अशी हमी दिली. त्यानंतर न्यायालयानं मात्र अवमान याचिका दाखल करण्याचं जे आहे ते टाळलं. सरकारी वकिलांच्या युक्तिवादानंतर न्यायालयाने सुद्धा चोख असं प्रतिउत्तर दिलेलं आहे. उच्च न्यायालयाचा आदेश हा कायम आहे, त्यामुळे त्याचं पालन करणं तुम्हाला बंधनकारक आहे. तसे न करणे हे न्यायालयाच्या आदेशाचे उघड उल्लंघन आहे आणि न्यायालयाच्या फौजदारी अवमानाचा प्रकार आहे, अशा शब्दात न्यायमूर्ती गोखले यांनी संताप व्यक्त केला. तर अपील दाखल केले म्हणून उच्च न्यायालयाच्या आदेशावर काहीच करायचं नाही असं सरकार करू शकत नाही. एस आय टी स्थापन होऊनही कागदपत्र नसतील तर ते काय करणार? कागदपत्र हस्तांतरित करण्यात काय अडचण होती? न्यायालयाच्या आदेशाचं काही पावित्र्य आहे की नाही? किमान एस आय टी प्रमुखांनी ही बाब आमच्या निदर्शनास आणायला हवी होती, त्यामुळे त्यांच्याकडूनही अवमान झालेला आहे, अशा शब्दात न्यायमूर्ती डेरे यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. अखेर वारंवार सुनावणी तहकूब केल्यानंतर अप्पर पोलीस महासंचालक सायंकाळी चार वाजता व्ही सीद्वारे खंडपीठासमोर हजर झाले. हजर झाल्यावर ताबडतोब त्यांनी संबंधित प्रकरणावर दिलगिरी व्यक्त केली. त्यानंतर संध्याकाळपर्यंत सर्व कागदपत्र एस आय टीकडे सुपूर्द करण्यात येतील अशी हमी त्यांनी दिली. त्यानंतर हायकोर्टानं न्यायालयीन अवमानाची नोटीस काढणं टाळलं. हायकोर्टाचा आदेश असताना सुद्धा तुम्ही एस आय टीकडे कागदपत्र का हस्तांतरित केली नाही? कोणाच्या सांगण्यावरून तुम्ही हे नाकारलं, अशी विचारणा खंडपीठानं सी आय डीच्या अधिकाऱ्यांकडे केली. त्यावर सी आय डीच्या अधिकाऱ्यांनी असं उत्तर दिलं की सर्वोच्च न्यायालयामध्ये अपिलाची सुनावणी जोपर्यंत होत नाही तोपर्यंत ही कागदपत्र हस्तांतरित करू नये अशा वरिष्ठांच्या सूचना होत्या. यावेळेला या सी आय डीच्या अधिकाऱ्यांनी वरिष्ठांचं नाव न घेता ही माहिती हायकोर्टासमोर दिली. त्यावर हायकोर्टानं तुमचे अधिकारी हतबल असतील, आम्ही हतबल नाही अशा शब्दामध्ये सी आय डीच्या अधिकाऱ्यांची जी आहे ती कान उघाडणी केलेली आहे. एकंदरीत शुक्रवारी जी सुनावणी झाली त्या सुनावणीमध्ये हायकोर्टानं प्रचंड संताप व्यक्त केला आणि हायकोर्टानं त्या ठिकाणी न्यायालयाच्या अवमानाची नोटीस काढण्याची जी तंबी आहे ती या ठिकाणी दिली. त्यानंतर पोलीस चांगलेच ताळ्यावर आले आणि त्यानंतर दिलगिरी व्यक्त करण्यात आली. त्यामुळे आता या पोलीस अधिकाऱ्यांवर खऱ्या अर्थानं एफ आय आर दाखल होतोय की नाही ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या व्हिडिओबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मयुरी चव्हाण, Lokmat.